लोक असं नाही, एक असो दोन असो, आम्ही आमचं काम करत जातो.
फक्त काय झालं कोरोनामध्ये किती लोक होते की त्यांना ऑक्सिजनची कमतरता पडली, ऑक्सिजनमुळे पण बरेच लोक गेले. मग हे पर्यावरण आता सुद्धा सध्याचा विषय म्हणजे भामचंद्र डोंगर तोडतात ते, म्हणजे उत्खनन सुरू आहे, त्याचा पायथा वगैरे तोडतात ते. तर जर तो वाचवला नाही, तिथे संत तुकोबारायांची साक्षात्कार भूमी, तिथे साक्षात्कार झाला देवाचा, अभंग गाथा तिथे तयार झाला. आणि आता काही बिल्डर्स लोक ते तोडतात, ते पण एक निसर्गाची हानीच आहे.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
आणि निसर्गाची हानी होते तो बरं आपला वारसा तर नष्ट होणार आहे, आपण पुढच्या पिढीला दाखवू पण शकत नाही ना. तर तुकोबारायांना इथं साक्षात्कार झाला, त्यांनी गाथा इथे
ते काय हळूहळू कुरतडल्यासारखं सगळं डोकं जाईल.
हा, आता कडकडनी
जाणार आहे.
आज थोडं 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 थोडं.
यासाठी पण आमचा
कुरतडायचं काम चालूच केलंय ना त्यांनी,
हा
तोच प्रयत्न आहे.
बिल्डर लोकांनी.
हा
आमची संतभूमी संरक्षक पण त्याच्यामध्ये आम्ही पण वर्क करतो. आणि हे पर्यावरणाचं, कारण हे सगळं पर्यावरणाशी संघटित आहे.
हा हा.
हो,
हो,
हे बाबा पण इथे रोजची सेवा करतात ना, त्यामुळे.
20 वर्ष झाले ते बाबा इथं सेवा करतात, पूर्ण पेन्शन ते इथेच घालवतात.
आमच्या आमच्या बँकेतली ॲग्रिकल्चर ऑफिसरची टीम आहे, ते आम्ही वेल्हे मालमध्ये काम
हा,
हो का?
पर्यावरण किंवा लोकांचा आर्थिक उन्नती, ते
पर्यावरण
हो हो, नाही बरोबर आहे,
खूप
हा आता खूप आले.
पर्यावरणाशी काम करायला पाहिजे. जसं
शेतकरी मित्र या नावाने ते काम चालतं.
हो का?
इंग्लिशमध्ये friends of farmer.
Friends of
Friends
हा, friends of
farmer, friends of farmers आमची.
लोक कसं आता धर्म रक्षित विरक्षिता म्हणतात, पण आता सध्या गरज आहे ना पर्यावरण रक्षित विरक्षिताची.
बरोबर.
बरोबर आहे.
तिकडे
आपलं पर्यावरण राखलं तरच आपण पुढे जगू शकतो, ऑक्सिजन घेऊ शकतो
आपण पर्यावरण जर हे केलं, त्याचं संवर्धन केलं तरच
पावसाळ्यात तिकडे वृक्षारोपण वगैरे बऱ्यापैकी केलं तिकडे ते.
ना. हा,
केलं जातं. हो, नाही आमचं पण हेच चालू आहे.
आम्ही पण वृक्षारोपण वगैरे करतो, आपलं वटवृक्ष, पिंपळाची झाड वगैरे हे लावायचं काम करतो.
काय आपल्या धर्मात पर्यावरण पण येतं. धर्म जरी म्हणला तरी वरती ठेवला तरी काही हरकत नाही, त्यात काही वाद नाहीये.
वाद नाही.
वरती कोण, पर्यावरण की धर्म, धर्म वर
पुढे काय आहे का तिकडे?
आपला धर्म
ठेवून खाली पर्यावरण आहे.
हे पूर्ण सिद्धबेटाचं हे आहे आणि इथं माऊलींचं ते आहे.
फक्त माणूस आणि माणुसकीचा आपला धर्म आहे.